ShivKranti T V, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. लोकशाहीचा उत्सव आनंदानं धूमधडाक्यानं आपणच साजरा करायचा ना! आपण आपला हक्क व कर्तव्य विसरतोय का? आपण सर्व भारतीय फार उत्सवप्रेमी. प्रत्येक सण, उत्सव आपण मोठ्या आनंदानं, धूमधडाक्यानं साजरा करतो आणि ह्याच आपल्या उज्ज्वल परंपरेकडे जग मोठ्या कुतूहलाबरोबरच आशेनं पाहत असतं. आज जगामध्ये सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून भारताची एक अभिमानास्पद ओळख आहे. याच लोकशाहीचा उत्सव म्हणजेच सार्वत्रिक निवडणुका. मग हा उत्सव आपण मोठ्या आनंदानं, धूमधडाक्यानं साजरा करायलाच हवा ना! पूर्वीच्या काळापासूनच प्रत्येक क्षेत्रामध्ये जगाचे मार्गदर्शन करणाऱ्या भारतासारख्या देशातील लोक आपल्या मतदानाचा हक्क विसरताहेत काय? असा प्रश्न अनेक वेळा पडतो. कारण शासनानं अनेक उपाययोजना करूनही निवडणुकीमधील मतदानाची टक्केवारी ही समाधानकारक वाटणारी नाही, असंच सर्वजण म्हणतात. भारतीयांना मतदानाचा हक्क असा सहजासहजी मिळालेला नाही. अनेक देशभक्तांनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी, भारतामध्ये सर्व लोकांचे राज्य येऊन लोकशाही नांदण्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलेलं आहे. पात्र असणाऱ्या प्रत्येक भारतीय नागरिकाला मतदानाचा संविधानिक अधिकार आपणास यातूनच मिळालेला आहे. याच लोकशाहीमधील एक महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे सार्वत्रिक निवडणूक. परंतु यातील आपला सक्रिय सहभाग आपण मतदानाचा अधिकार बजावून दाखवण्यास कमी पडतोय की काय, असे अनेक वेळा वाटते. त्यासाठी प्रत्येक पात्र भारतीय नागरिकांनी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाचा आपला अधिकार बजावलाच पाहिजे. कारण मतदान हक्काबरोबर आपले कर्तव्यही आहे. जगामध्ये स्त्रियांना तर मतदानाच्या हक्कासाठी प्रचंड संघर्ष करावा लागला. आपण फार नशीबवान आहोत, कारण भारतातील स्त्रियांना स्वातंत्र्यप्राप्तीबरोबरच मतदानाचा हक्क मिळाला. अमेरिकेसारख्या प्रगतशील राष्ट्रातील महिलांना एकशे चौवेचाळीस वर्षांनी तर ब्रिटनमधील महिलांना शंभर वर्षांनंतर मतदानाचा हक्क मिळाला. परंतु सुदैव दुर्दैवानं आजही स्वतःला पुरुषसत्ता पद्धतीचे प्रणेता म्हणणाऱ्या घरातील स्त्रिया उंबऱ्याबाहेर येऊन वैचारिकता बाळगत मतदानाचा हक्क बजावत नाहीत. किंबहुना त्यातील अनेकांना हा आपला मोठेपणाच वाटण्याची शक्यता असते. गमतीचा भाग असा की भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत महिलांनी स्वतःचं नाव न सांगता कुणाची तरी पत्नी, आई, बहीण असं सांगितल्यानं अठ्ठावीस टक्के महिलांची नावे मतदार यादीतून कमी झालेली होती. कदाचित यापुढील सर्व निवडणुकांमध्ये स्त्रियांना तेहतीस टक्के उमेदवारीचा हक्क मिळण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये शंभर टक्के महिलांनी मतदानाचं आपलं कर्तव्य पार पाडायला हवं. त्यासाठी आता महिलांनीच पुढाकार घेण्याची नितांत आवश्यकता आहे. कारण देशाच्या प्रत्येक प्रगतीच्या टप्प्यामध्ये महिलांचा वाटा हा प्रचंड आहे. इंग्रजांनी भारतीयांना सार्वभौम मताधिकार दिला नव्हता. निवडणुका या मर्यादित स्वरूपात होत्या. त्यात धार्मिक, सामुदायिक व व्यावसायिक बाबींना आधारभूत समजून वर्गीकरण केलेल्या जागांवर उमेदवार उभे केले जात असत. त्यासाठी निवडक लोकांना मतदान करण्याची परवानगी असे. स्वतंत्र भारतात मात्र आपल्या संविधानानं सर्व मतदार जे निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यास पात्र आहेत त्यांना व्यक्तिगतरित्या मतदान करण्याचा अधिकार बहाल केला आहे.
त्यानुसार कोणत्याही प्रभावाखाली दबावाखाली न येता जात, धर्म, पंथ, आर्थिक स्थिती याचा विचार न करता पसंतीच्या उमेदवारास गुप्त पद्धतीनं मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे. हाच अधिकार आपण आपले कर्तव्य म्हणून बजावायचा आहेच, तर परंतु आपल्याबरोबर आपल्या कुटुंबातील, परिसरातील, गाव शहरातील सर्वांनाच मतदानाचा हक्क व कर्तव्य बजावण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. आता तर दिव्यांग व ऐंशी वर्षांपुढील सर्व मतदारांना स्वतःच्या घरूनच मतदान करता येईल. त्याचबरोबर शहरी भागातील सोसायटीमध्ये मतदानाचं बूथ असणार आहे. अनेक ठिकाणी स्त्रियांसाठी स्वतंत्र मतदान बूथची व्यवस्था करण्यात आली आहे. देशसेवेत असणारे व निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी असणाऱ्या कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिकेद्वारे स्वतःचं मतदान करता येणार आहे. वैद्य वैध मतदार असणाऱ्या अनिवासी भारतीयांनाही दोन हजार दहापासून आता मतदान करता येतं. जगामधील सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशातील या निवडणुकीच्या या उत्सवामध्ये आपण मतदान केल्यास लोकशाही व्यवस्था टिकेल व बळकट होईल. आपण सरकारनं काय केलं किंवा काय करायला हवं अशी चर्चा नेहमीच करत असतो, परंतु आपण सर्वांनीच मतदानाद्वारे निवडलेले लोकप्रतिनिधी सरकार स्थापन करायला मदत करतात. योग्य लोकप्रतिनिधींची निवड झाल्यास ते निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन लोकशाहीची वैधता व विश्वसनीयता मजबूत करतील. ते लोकप्रतिनिधी लोकांची इच्छा व आकांक्षांचे प्रतिबिंब असतात. निवडणूक निष्पक्ष व पारदर्शी प्रक्रिया असल्यानं ती सामाजिक व राजनैतिक समानतेला नेहमीच प्रोत्साहन देत असते. आपण केलेल्या मतदानाद्वारे राष्ट्रविकासात आपले म योगदान महत्त्वाचे ठरेल. देशाच्या सर्वांगीण विकासामध्ये आपला प्रत्यक्ष सहभाग व योगदान याच मतदानामुळे दिसेल. आपल्यातील काही लोकांनी मतदान केलं नाही तर ठराविक लोकच देशाला प्रभावित करतील व नंतर बोलण्याशिवाय आपल्याजवळ काही राहणार नाही. म्हणूनच मतदानाचा आपला हक्क आपण न विसरता बजवायलाच हवा. आपण करत असलेलं मतदान हे आपल्या हक्काबरोबर आपले कर्तव्यही आहे. याची जाणीव आता समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत आपण सर्वांना करून दिली पाहिजे. त्यासाठी शंभर टक्के मतदान करण्यास आपण सर्व मतदारांचे आपण प्रबोधन केलं पाहिजे. प्रशांत वाघमारे, अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सदुसष्ट पस्तीस. कृपया प्रतिक्रिया कळवा व सर्वांना पुढे पाठवा. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. व्हिडिओ बातमी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, आयकॉन बेल दाबा. आपल्याकडील ज्या महत्त्वाच्या व्हिडिओ किंवा बातम्या असतील ज्याची कोणी दखल घेत नसेल अशा बातम्या, व्हिडिओ, फोटो नक्की आम्हाला पाठवा.